नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वस्तुचित्राचं रंगकाम करणार आहोत. ह्या वस्तुचित्राचं रंगकाम करताना आपल्याला जो रंग आवडतो त्या रंगात आपण ही वस्तू जी आहे ती रंगवू शकतो. तुम्ही तुम्हाला आवडणाऱ्या रंगाची बादली रंगू शकता, मग तुम्हाला आवडणाऱ्या रंगात रंगू शकता. त्यानंतर हा ग्लास आहे काचेचा, तर काचेचा रंग कसा द्यायचा ते आपण बघणार आहोत. तर आता आपण सुरुवात करूया रंगकामाला. सगळ्यांनी रंग घ्या, आवडेल तो रंग किंवा आवडेल त्या रंगात तुम्ही बादली रंगू शकता. तर मला निळा रंग आवडतो म्हणून मी निळ्या रंगात रंगकाम करतो. बघा, हा हा आहे ब्रश. ह्या ब्रशच्या माध्यमाने रंगकाम चांगलं होतंय. बघा, आता मी ब्रशने रंगकाम करतोय आणि रंग देताना व्यवस्थित असा रंग द्यायचा आहे. आणि हे आहेत वॉटर कलर.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे. रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा.